कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत महाविकास आघाडीनं विजयाचा एल्गार पुकारलाय. 20 पैकी किमान 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पद देखील महाविकास आघाडीचंच असेल असा ठाम विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळा खेडेकर आणि काँग्रेस नेते गौस खतीब यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. खेड शहरातील कुंभारआळी येथील काँग्रेस कार्यालयात खेड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद पार पडली. यावेळी नेत्यांनी आगामी निवडणुकीत एकजुटीने भाजपला आव्हान देण्याचा निर्धार बोलून दाखवला. महाविकास आघाडीतील घटक पक्ष ज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा समावेश आहे. त्यांचे पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्व शक्तीनिशी एकत्र येऊन खेड नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
येणाऱ्या खेड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, शिवसेना उबाठा तसंच राष्ट्रवादी काँग्रेस असे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सामोरे जाणार आहोत. ह्या निवडणुकीमध्ये जो काय गेल्या 5 वर्षात नागरिकांना जो त्रास झालेला आहे, रस्ता, पाणी आणि जो भ्रष्टाचार वगैरे, ह्या सर्व विषय घेऊन आम्ही ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. आमच्या महाविकास आघाडीचं नेतृत्व माजी मंत्री विद्यमान आमदार भास्कर शेठ जाधव तसेच आमचे काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई साहेब, आमचे रमेश कीर तसेच राष्ट्रवादीचे प्रमुख मंडळी असं नेतृत्व करणार आहेत. आणि येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळेल याची 100% आम्हाला खात्री आहे. येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष 100% असणार हे आज मी तुम्हाला सांगतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता ही महाविकास आघाडीचीच असणार. लोक गेले 5 वर्षात जो काय त्रास झाला आहे त्या त्रासाला कंटाळलेले आहेत आणि तो त्रास मतदान करून लोक व्यक्त करतील आणि महाविकास आघाडीला प्रचंड असं यश ह्या खेड नगरपालिकेत मिळेल.
खेडच्या विकासाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आला आहे. गेल्या 5 वर्षांपासून खेडमधील नागरिक मूलभूत सुविधांच्या अभावामुळे त्रस्त झाले आहेत. खराब रस्ते, अनियमित पाणी पुरवठा आणि ठप्प झालेली नागरी सुविधा यामुळे जनतेचा जीव मेटाकुटीला आला आहे.
सत्ताधाऱ्यांनी केवळ विकासाची पोकळ आश्वासनं दिली, मात्र प्रत्यक्षात कोणतीही कामे केली नाहीत असा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय. खेडची जनता आगामी मतदानातून आपला संताप व्यक्त करेल असा विश्वास देखील राजकीय नेत्यांनी व्यक्त केला. या सर्व प्रकारावर महाविकास आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे. खेडच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडी पूर्णपणे कटिबद्ध असल्याचं खेडेकर यांनी स्पष्ट केलं आहे. खेड शहराला विकासाच्या नव्या वाटेवर नेण्यासाठी सज्ज आहोत असं देखील ते म्हणाले. आगामी निवडणुकीत खेडची जनता विकासाच्या बाजूला कौल देईल असा विश्वास महाविकास आघाडीने व्यक्त केला आहे.
खेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 महाविकास आघाडी या इलेक्शनकरता सामोरे जात आहोत. तर महाविकास आघाडीने आम्ही निश्चय एवढंच केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे पक्ष एक विचाराने एक दिलाने एकत्रपणे काम करून नगरपालिकेवरती नगराध्यक्ष हा 100% कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचा बसवणार. नगरसेवक देखील कोणत्याही परिस्थितीत 20 नगरसेवकांमधले 17 नगरसेवक कोणत्याही परिस्थितीत निवडून आणणार हा आमचा निश्चय आहे आणि कोणत्याही परिस्थितीत ते 17 नगरसेवक निवडून आणणार. आणि निवडून आणल्यानंतर ह्या नगरपालिकेमध्ये या प्रशासक कालावधीमध्ये झालेली जी काही कामं आहेत, पाईपलाईनचं काम असू द्या, नाट्यगृहाचं काम असू द्या किंवा विकास कामामध्ये झालेले गटारांची कामं असू द्या किंवा आता खड्डे भरण्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, ह्या त्याचप्रमाणे खामतळ्यामध्ये चाललेला गेली 10 वर्ष चाललेलं काम याची सर्वत्रपणे चौकशी लावून गेल्या 5 वर्षामध्ये ज्याच्यावरती आरोप केले की त्या नगराध्यक्षांनी भ्रष्टाचार केले त्याच्यावरती फक्त एखाद्या विषयाची फक्त चौकशी झाली आणि त्यानंतर कुठल्याही विषयाकडे त्यांनी दुर्लक्ष केला, त्यामुळे ते एकत्र झाले आणि आज ते फक्त भाजपमध्ये गेले असतील आणि ते सगळे एक आहेत. त्यामुळे त्याची देखील 5 वर्षात झालेल्या कामाची देखील सर्व चौकशी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं तुम्हाला आम्ही अभिवचन देतो.